नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज देखील राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो गारपीट सदृश देखील पाऊस या ठिकाणी होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, आज राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईक देखील करा. तर आपण विदर्भापासून पाहणार आहोत मित्रांनो, आज विदर्भामध्ये काही प्रमाणामध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये आज आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील दुपारनंतर हवामान ढगाळ असणार आहे व तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळते. अकोला, अकोट या परिसरामध्ये मित्रांनो वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच जालना, जिंतूर, परभणी, माजलगाव, नांदेड, परळी, केज, अहमदपूर या भागामध्ये देखील मित्रांनो मोठ्या प्रमाणावरती पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळते. वादळी वाऱ्यासह व विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी बीड, परभणी जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तसेच लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील दुपारनंतर पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. उदगीर, औसा या भागामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच निलंगा, तुळजापूर, धाराशिव, वैराग, मोहोळ या भागामध्ये देखील मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर सांगली, सातारा या भागामध्ये हवामान ढगाळ असणार आहे, तर तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच संपूर्ण राज्याचा जर एकंदरीत विचार केला तर आज नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर ठिकठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तसेच विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये हवामान कोरडं असणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पुढील चार ते पाच दिवस मित्रांनो मराठवाडा व विदर्भामध्ये पावसाचा जोर हा कायम असणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात, त्यामुळे पावसाची अपडेट आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.